हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर मी सुवर्णा आज माझ्या एका व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करते. तर बघा, तुम्हाला मी दाखवते, आमच्या गॅलरीमध्ये ना घरट्यानी पक्ष्यांनी घरटे केले. आता आमचीच गॅलरी असून मला गॅलरीत यायची चोरी झाली ती कशामुळे बघा. आता हे दिसते का तिथं पाखरू बसलेलं तुम्हाला? हे बघा, हे बघा, हे अशी मी गॅलरीत आले ना, फक्त टोचाच मारायची मला राहती. तिला असं वाटतं की तिचे मी पिल्लं घेईन, कारण तिथं वरती घरट्यात आहे ना पिल्लं झालेत आता त्या अंड्यातून. मी पाठीमागं दाखवलं होतं ना, ती 3 अंडे होते, एक पडलं तर 2 आहेत. तर हिचं असं चालू असतं, तिचं म्हणणं असतं की तू गॅलरीतच येऊ नको. हे बघा, हे बघा, इथं घरटं आहे तिचं, इतकं वर आहे. आणि मी इथं खाली बसले ना, खाली आले ना तरी ती लगेच अशी येते आणि ओरडते मोठ्या मोठ्याने. तू किती वरड, आज मी जाणारच नसते, इथंच थांबत असते वरड. खरंच आई वडिलांचा जीव कसा असतो ना, ते माणसांचे आई वडील असो म्हणजे आपले किंवा मग पक्ष्यांचे असो, तर तिचा जीव कसा होतोय की तिला असं वाटतंय की माझ्या पिल्लांना ही काय करते का काय म्हणून आहे ना, तिला फक्त टोचाच मारायची राहते मला, नाहीतर अशी सारखी येते पार जवळून. कधी कधी तर मी आले ना तर जवळून पार अशी नाही का, अशी एकदम अशी गाला जवळून अशी फडफड करीत जाते. नशीब टोचा मारत नाही. सार्थक तर गॅलरीत यायलाच घाबरतोय, म्हणतोय आपली गॅलरी असून मला भीती वाटते गॅलरीत यायची. तर हे बघा अशी करते ती, अशा त्या तिच्या ज्या चोच्या आहेत ना अशा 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 वाजवती, जवळ गेलं ना अशा शिव्या देते का काय काय माहिती मला, पण अशी टक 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 आवाज येतो त्या. चला आता जास्तच ओरडते मी, आता जाते आतमध्ये. तर मी काल म्हटलं होतं आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. आता मी वाट बघते सकाळपासून, 3:45 वाजलेत. पाहुणे म्हणजे माझी बहीण येणार होती, ती कवठ्याला जाणार होती. त्यांची देवी कुलदेवी, ती दरवर्षी घटस्थापने म्हणजे नवरात्रीमध्ये ना एक दिवस जातीच त्यांच्या देवाला. तर आता आत्या आमच्या एक्सपायर झाल्यात, मागच्या वर्षी त्या पण आल्या होत्या. तर मामा, माझी बहीण, दाजी, माझ्या बहिणीची 2 मुलं असे सगळे आलेत. आता आत्ताच फोन केला होता कुठे, तर ती आता गावाला थांबली, आमच्या आत्या अण्णाला भेटायला गेलेत. आता ती येईल. आता थोडीफार मी पावभाजीची तयारी करून ठेवली आहे. ती म्हटली होती मी स्वयंपाक बनवून आणला, आम्ही तिथं जेवण करणार, तू काय करू नको, फक्त चहा घेऊ. पण म्हणलं पोरं बिरं खाते नाही का पावभाजी वगैरे, म्हणजे थोडंच करते म्हणलं नाश्ता, तिला काय माहीत नाही म्हणलं, मीच म्हणजे माझ्या मनाला म्हणले. तर पावभाजीचं मी करून ठेवले, अजून भाजीला फोडणी वगैरे द्यायची, शिजून ठेवले. तर व्हिडिओला पण मी आत्ता सुरुवात करते आता 3:45ला. सकाळी पण ह्यांचे मित्र आले होते आणि आता रविवार होता, आयुष क्लासला गेलता, तशी तर रविवारची सुट्टी असती.
पण आयुष क्लासला गेला होता आज, मग तो गेल्यानंतर परत झोपले आणि डायरेक्ट 8-8:30ला उठले. त्यामुळे दिवसाची सुरुवातच लेट झाली, त्यामुळं कामं पण सगळे आवरायला वेळ जातो मला. तर त्यामुळं काम चाललं होतं माझं. नाश्ता वगैरे करून हे गेलेत गावाला. शेवगा फवारायचा होता पण कॅन्सल झाला, कारण पावसाचं वातावरण आहे, रात्रभर पाऊस पडतोय. आज सकाळी थोडंसं उघडल्यासारखं वाटलं होतं पण उघडलं काहीच नाही. भुरभुरी येते, त्यामुळं नाही का ते गवतावरचं औषध फवारलं ना की ते त्याच्यावरती 1-2 तास तरी पाऊस नाही आला पाहिजे, नाही तर मग ते जळत नाही. मग आता फवारलं बिवारलं काहीच नाही, नुसते गावाला जाऊन बसलेत. आता बहीण आहे ते सोबतच येतील. तर चला मग आता आहे ना मस्त पावभाजीला फोडणी देते ती येईपर्यंत, आणि मग येताना ह्यांनाच पाव आणायला सांगते, म्हणजे पोरं खातील. चला मी इथं गॅलरीत आहे तोपर्यंत ह्या चिमण्या काय मला इथं बोलू नाही द्यायच्या ना, सारख्या इथं वायरवर बसून माझ्याकडेच बघतात. तर चला मी राहिलेलं काम आवरून घेते पटापट. तर म्हटलं चला आता माझी बहीण येईपर्यंत बाकीचे जे काम आहेत ना ते आवरून घ्यावा. तर मी भांडे घासून ठेवली होती आधी, ती लावून घेतली, कारण भांड्याची जाळी जरी किचनवरची कमी झाली ना तरी किचनवरचा खूप मोठा पसारा कमी झाल्यासारखं वाटतं ना, म्हणून आधी सगळी भांडी लावून घेते, कारण तेवढंच नाही का जागा पण होती. कारण ते आल्यानंतर मला त्यांना ताटं वगैरे बनवायचे असेल तर जाळीची उगाच अडचण, आणि भांडी जागच्या जागी लावली ना की व्यवस्थित सापडतात, ट्रॉलीमध्ये व्यवस्थित लावली तर. तर भाजी व्यवस्थित शिजली का नाही चेक केली, चांगली स्मॅश करून घेतली. त्याच्यानंतर किचन वाटा क्लीन करून घेतला, कारण किचन वाटा तर दिवसातून किती वेळा मी पुसत असेल, थोडा कचरा झाला तरी मी पूर्ण किचन वाटा पुसून घेते. तर बघायला गेले होते मी पण म्हणजे नाही का मसाले आहेत की नाही, पण मसाले नव्हता. तर म्हटलं ती बाकीची बेसिक तयारी ना ती करून ठेवा. आणि आता हा कांदा मला रोज रडवतो म्हणून खिडकी उघडली होती किचन समोरची, तर टरफलं लगेच लागले इकडून तिकडे पळायला. मग आधी ते बेसिनमध्ये टाकून घेतले. आणि कांदा आहे ना जास्तच कडू आहे बरं का थोडा, म्हणजे माझाच प्रॉब्लेम वाटतं. कांदा किती कसाही असला ना तरी मला तो डोळ्याला पाणी आणतोच म्हणजे आणतोच. तर आधी जो नाही का आपलं पावभाजीबरोबर वरून घ्यायला कांदा लागतो ना, तो कांदा चिरून घेतला, लिंबू चिरून घेतली, त्यातल्या बिया काढून घेतल्या, कोथिंबीर धुवून चिरून घेतली आणि ते एका प्लेटमध्ये छान असं काढून ठेवलं. म्हणजे बरं पडतं ना बेसिक तयारी करून ठेवली की आल्यावर फक्त आता मसाला नव्हता, त्यामुळे आता हे सार्थक आणि हे दोघं गावावरून येणार होते ना, त्यांना घेऊन यायला सांगितलं. तोपर्यंत बेसिनमध्ये 2-3 प्लेट्स वगैरे होत्या, त्या ना धुवून वगैरे ठेवल्या, घासून धुवून. तर तेवढं सार्थक आला होता पाव घेऊन, कारण पाव आणि मसाला दोन्ही पण नव्हतं. मग मसाला पण आणायला सांगितलं होतं, तर मसाला आल्याशिवाय मला भाजी काही फोडणीला टाकता येणारच नव्हती. तर तो आल्या आल्या लगेच तिकडची गंमत जम्मत सांगायला सुरू केलं, कारण तो दुपारीच गेला होता गावाला. तर आता इथं म्हटलं चला ती येईपर्यंत मी पटकन आहे ना भाजी टाकून देते फोडणीला. मग ती आल्याच्या नंतर पटकन लगेच गरम गरम पावभाजी नाही का खायला बसता येईल म्हणून. तर आता हे ॲप्रन मी मागवले आणि हे दोघंही मला चिडवत असतात बरं का, तू मटन शॉपवाल्यासारखं मागवले. आणि आता वर म्हणतात की मटनवाल्या शॉपचं उद्घाटन केले ना तर तो सत्कार, म्हणजे दोघं मला चिडवत असतात. आता असं वाटतंय उगाच मागवलं ते ब्लॅक कलरचं, सारखं चिडवतात दोघं मिळून. तर फायनली बघा हे आता हा माझ्या बहिणीचा छोटा मुलगा आहे राजवीर आणि दाजी.
आता हे आलेले आहेत आणि मी भाजी वगैरे फोडणीला टाकायच्या आतच ते आलेत. आता हा व्हिडिओ ना आयुषला काढायला लावला होता मी, तर आयुषने ते व्हिडिओ काढला तर दमली होती. शेवटी सगळं घरातलं काम आवरून तिकडं जायचं, परत आल्यावर पण करायचं. मी तिची परिस्थिती समजू शकते, कारण माझी आणि तिची परिस्थिती काही वेगळी नाहीत. आणि मामा बघा, मामा तर <laughs> हाय वगैरे करतायत व्हिडिओला पाहून. पाणी आता इतकं पाणी आहे, तिथं भीती वाटते जायची.
भीती म्हणजे दोन ठिकाणी जाताना एक आहे नदीचं आणि तिथं तर लय डेंजर आहे. मी थोडं चालले.
आवाज किती येतोय?
नाही नाही, मी तिथे चालले आणि पूल हालायला लागला का मी परत राजूला घेऊन माग मी गेलेच नाही.
आमच्या आत्यांचे डोळे फिरत, आमच्या येतच नाही आत्या.
एक काम कर ना, गाडीत आहे ना निळी पिशवी आहे, लंच बॉक्स आहे ना, ती पिशवी ती घेऊन ये.
काय
हा नाही, दरवाजा उघडून घे ना.
काय त्याच्यात?
खिचडी आणि ते ग.
खाल्लं नाही?
नाही खाल्ली.
त्याच्यावरचा ब्लाऊज नाही शिवला का तू?
शिवलाय ना, ते हे राहिले ना, लूज करायचं राहिला.
मी पण आता असंच आहे माझ्याकडे, असं शिवणार आहे. वेलवेटचं माझ्या खराब झालंय.
वेलेट तर तू इथपर्यंत शिवलंय ना आपण.
नाही.
आपण
याच्यावरचा. ते तेवढ्या पुरताच घातलं, दिवसभर नाही घालू शकत.
नाही घालू.
त्यावर पाव.
काय सुरू आहे? गाण्याचा आवाज येतोय ना.
ते गाणी तिथे हे, अगं तिथं ते काय ते कोणचे पण असते पाट लावतात बघ ते.
एवढं का फास्ट केले फ्रेश?
फास्ट नाही, नॉर्मलच आहे.
एवढं का वाफ येतं
तसंच येतात वाफाव.
हे झालंय का ते?
बहिणी बहिणी म्हणजे न संपणारं, कधीही न संपणाऱ्या गप्पा असंच म्हणतात. तर आता दिवसभराचं सांगत होती ती मला की झुलता पूल निघोजला गेली नव्हती ती, पहिल्यांदाच गेली होती आज. तर कुंडमाऊली मळगंगेचं दर्शन घेण्यासाठी. तर तिथं भरपूर पाऊस चालू होता, पाणी पण खळखळ वाहत होतं. तर त्या झुलत्या पुलावर थोडीशी चढली आणि लगेच घाबरून पाठीमागं आली राजूरला घेऊन. ते मला सांगत होती, ते पाहून मला हसू नाही आलं, कारण मला पण त्या झुलत्या पुलावर जायला भीतीच वाटते बरं का. त्यामुळे मग मी म्हटलं हो, मला पण खूप भीती वाटते तिथं जायची, पण मी जास्त गर्दी असेल तर जात नाही. आता इथं चाललंय सार्थकचं मावशीला काहीतरी दाखवायचं काम. खरंच मावशी म्हणजे एक दुसरी आईच असते, हो की नाही? असं म्हणतात ते माय मरो आणि मावशी उरो, ते काही खोटं नाही. तर माझं लग्न झालं, मला ही दोन मुलं झाली ना, त्यावेळेस माझी बहीण कॉलेजला होती काहीतरी 12वी 13वीला. त्यामुळे ना ती दोघांच्या वेळेस माझी जेव्हा डिलिव्हरी झाली ना तेव्हा एक एक महिनाभर सुट्टी घेऊन घरीच होती. लहान मुलं कसं पहिल्यांदाच घरात जन्मलेली लहान मुलं होती माझी, त्याच्यामुळं एक महिनाभर सुट्टी घेऊन ती पोरांना नाही का अशी सांभाळायची, लाड करायची. त्यामुळं पण. आणि आता मावशी कशी म्हणजे सगळेच मुलांची मावशी म्हणजे लाडकी असती, कारण आता जशी तिच्या पोरांना मी जाणार जर असेल ना तर जशी ओढ लागते ना मावशी येणार मावशी येणार, तसंच काहीची ओढ माझ्या पण मुलांना लागते जेव्हा ती माझ्याकडे येणार असती. तर भाजीला फोडणी दिली आणि तिला लगेचच कामाला लावलं. म्हटलं पाव तू गरम कर, मी लगेच गरम गरम सगळ्यांना ताटं करून घेते. आणि खरंच बहीण आल्यावर जेवढं हक्काने आपण सांगतो ना की त्याला हे करते करते, दुसऱ्या कोणत्याच नातेवाईकाला सांगत नाही, म्हणजे नात्यातील लेडीजला बरं का.
तर तिला पाव गरम करायला लावले, ताटे वगैरे करून घेतली. आता त्यांना तर एवढा वेळ नव्हता थांबायला, तरी पण मला माहीतच होतं, म्हणूनच मी सोपं स्वयंपाक बनवला होता त्यांच्यासाठी. स्वयंपाक म्हणजे नाश्ता म्हणलं तरी चालेल. तर मामा तर नकोच म्हणत होते, पण म्हटलं नाही नाही, थोडं थोडं खा, मी एवढं बनवले तर दोन दोन पाव तरी खा. मग बसले मामा पण खाली. आता पोरांचं, लहान पोरांचं कसं असतं, कुठेही गेलं ना तर मोबाईल काही सुटत नाही. तर आता या दोन्ही पोरांना एवढे वेड आहे ना, जसं माझ्या पोरांना मोबाईलचं वेड आहे ना तसं त्यांना पण वेड आहे. त्यामुळे सगळे लगेच मोबाईल बघत होते. मी म्हटलं घ्या पटापट जेवण, परत उशीर होते जायला, कारण आता रविवार आणि त्याच्यात आहे ना रस्त्याला एवढं ट्रॅफिक असतं ना, त्यात पावसाच्या दिवसात तर जास्तच असतं. त्यामुळे मग मी म्हटल्याबरोबर सगळेजण इथं जेवायला बसलेत. तर पावभाजी कशी झाली हे विचारलं होतं मी त्यांना, तर म्हटले हो छान झाली. आता ते कशी झाली काय माहिती, आता ते गेल्यावर मी ह्यांना विचारलं तर म्हटले हो छान झाली होती पावभाजी. तर जेव्हा जेव्हा मामा इथं येतात किंवा मामा आम्ही सगळे एकत्र येतो ना, तेव्हा तेव्हा मामा आहे ना नुसते असे चिडवत असतात आम्हाला की चव्हाणाच्या पोरी अशा, चव्हाणाच्या पोरी तशा, असं मुद्दाम चिडवत असतात. आम्ही दोघी पण चिडतो ना बहिणी बहिणी म्हणून की ह्या काय शहाणा नाही, असं असं काहीतरी चालू असतं त्यांचं, पण ते गंमत म्हणून बरं का. तर इथं मामा पहिल्यांदाच आले होते माझ्याकडे फर्निचर केल्यानंतर. ते इथं देवघर त्यांना खूपच आवडलं होतं, त्यामुळे ते पाहत होते देवघर कसं बनवलंय काय बनवलंय. तितक्यात मम्मीचा पण फोन आला होता बहिणीला, तर ती ती तिच्याशी बोलत होती. नंतर म्हटले नाही आता अंधार पडला, आम्ही निघतो. तर मामांना नमस्कार केला. आता मी इथं बहिणीला हळदी कुंकू लावत होते आणि जे भेंडी चिरायचं मी ऑफरमध्ये मागवलं होतं ना दोन, तर मी म्हटलंच होतं मी कोणाला तरी देईन. तर बहिणीला विचारलं तुला देऊ का, तुझ्याकडे आहे का, तर ती म्हटली नाही. मग तेच तिच्या हातात होतं जे मी तिला दिलं, म्हटलं धर मग घेऊन जा तुझ्यासाठी भेंडी कट करायला. तर कसं असतं ना बहिणी बहिणीचं एक नातं एक वेगळंच रिलेशन असतं. आल्यावर किती आनंद होतो आणि जाताना थोडंसं मनात असं वाटतं की थांबायला पाहिजे आजच्या दिवस, पण तिला तर काही राहताच येणार नाही, कारण आता आमच्या आत्या पण नाही घरात, एकटीच लेडीज, त्यामुळे तिला कुठं राहणं शक्यच नाही आहे. ती जर घरात नसेल तर घरात खाणार काय, करणार काय, असं होतं ना त्याच्यामुळे. तर इथं सगळ्यांचं सगळं काही आवरल्यानंतर त्यांना सगळ्यांना टाटा बाय बाय करायला आम्ही खाली गेलो आणि त्यांना निरोप दिल्यानंतर आहे ना मी वरती आले. आता अंधार बघा केवढा पडला होता. म्हणलं चला आता तुळशीला दिवा लावा. आता देवासमोर तर काय अखंड दिवा चालूच असतो. तर इथं मी तुळशीला दिवा लावून घेतला. थोडीशी बुरबुर येत होती, पण म्हटले काही दिवा राहू शकतो ना, म्हणून मी दिवा लावून घेतला तुळशीला. आणि त्याच्यानंतर बघा आता सार्थक इथं कच्ची दाबेली बनवत होता, ते पावभाजीची भाजी पावामध्ये मिक्स करून. तर म्हटलं चला आता सगळं काही काम आवरायचं राहिले, पाहुणे गेले जिकडे तिकडे, आता जे आपलं राहिलेलं काम आहे ना ते कंप्लीट करून घ्यायला पाहिजे. तर इतका पसारा होता ना किचनवर, कुठून सुरुवात करून कुठं शेवट करू असं झालं होतं मला. पण म्हटलं सगळ्यात आधी ना आवरायचं काही सुचतच नव्हतं मला. म्हटलं चला आधी ना सगळी भांडीच घासून घेते, म्हणजे नाही का सुचन मला काहीतरी. बेसिन गच्च भरलं होतं भांड्यांनी. तर आधी मी ना सगळी भांडी घासून घेतली. पण बरं आहे की भांडी ना एकदम पटपट घासून होतात. आणि असं वाहतं पाणी असेल ना सारखं नळाचं, तर मी किती भांडी घासू शकते. भांडी घासायचं काय मला एवढं वाटत नाही. तर भांडी घासून झाली, किचन कट्टा असं छान आवरून घेतला. आणि ते आवरल्यानंतर बघा एक कॉर्नरमध्ये मला हे लावायचं राहिलं होतं हे स्टँड, एक मी गॅलरीमध्ये लावले आणि एक इथं. तर त्याच्यावर मग साबण आणि भांडे घासायचं ठेवलं मी. तर होऊन गेले मस्त. तर कसा वाटला आजचा डेली व्लॉग कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.